सोलापूर जिल्ह्यातील कुसमोड येथे सर्वसामान्यांना परवडणारी व जोपासण्यासाठी सुलभ असणारी तसेच रोजगार निर्मितीसाठी फायदेशीर असणारी कडकनाथ कोंबडी प्रकल्प सुरू झाला आहे. आदिवासी भागातील मूळ पैदाशी जात देशी वाणावरील कडकनाथ कोंबडीची जात असल्याने सर्वसामान्यांना जोपासण्यासाठी व रोजगार निर्मितीसाठी फायदेशीर असलेले कडकनाथ कोंबडीचे प्रकल्प असल्याची माहिती कुसमोड येथील कृषी संशोधक व आदर्श कृषी पुरस्कार विजेते डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी कुसमोड येथील त्यांच्या कडकनाथ कोंबडी पालन फॉर्मवर प्रकल्पाची माहिती देताना सांगितले. यावेळी सेवानिवृत्त शेती अधिकारी दत्तात्रय पाटील, डॉक्टर नरेंद्र पाटील, जितेंद्र पाटील कडकनाथ कोंबडीविषयी विविध प्रश्नांना उत्तरे देताना कडकनाथ कोंबडी पालनाची माहिती गुगलवरून घेऊन मध्य प्रदेशातून कोंबडीचे पिल्ले आणून कुक्कुटपालनास त्यांनी सुरुवात केली होती. त्यांची निर्मिती देशी वाणावर असल्यामुळे या कोंबड्यांची जोपासना करण्याची साधी व सोपी पद्धत आहे. पोल्ट्री फार्मवर सध्या चारशे कोंबड्या व पाचशे कोंबडे एवढी संख्या असून सर्वसाधारण खर्च वजा जाता कडकनाथ कोंबडी पालनापासून दरमहा एक लाख रुपयांपेक्षा जास्त निव्वळ नफा मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच त्यांच्या विष्ठेपासून जे खत मिळते तेही अत्यंत फायदेशीर आहे व त्याला कडकनाथ कोंबडीला परदेशातही चांगलीच मागणी आहे.
कोंबडीचं किंमत साधारणतः हजार रुपयाच्या वर आहे आणि नर कोंबडा जो आहे तो साधारणतः सातशे आठशे रुपयेपर्यंत विकला जातो मांसासाठी आणि खूप आवडीनं. आणि हे दुर्मिळ असं ही कोंबड्याची जात आहे. आणि ही कोंबडी जसे आपले बाकीचे ब्रॉयलर किंवा लेयर आजाराला बळी पडतात तसे हे आजाराला बळी पडत नाही आहेत. एखाद्या वेळेला देशी कोंबडीसुद्धा एखाद्या साथीचा रोग ज्या वेळेला येतो त्यावेळेला देशी कोंबडीसुद्धा बऱ्यापैकी त्याची मर होते. मात्र त्या मरीमध्ये देशी कोंबड्या मरून जातील, पण हे ब्लॅक चिकन कडकनाथ कोंबडी शक्यतो मरत नाही आहे. एवढं रेजिस्टंट या कोंबडीमध्ये आहे.